नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि आता ही बदली प्रक्रिया कशाप्रकारे होणार आणि या बदलीमध्ये कोणाचा नंबर लागणार, कोणाची बदली होणार, बदली कशी होणार, सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, ते एक परिपत्रक आलेलं आहे, पाहू आपण सर्वप्रथम काय म्हटलेलं आहे. जिल्हा अंतर्गत बदलीसाठी कार्यरत इच्छुक शिक्षकांना विकल्पानुसार संधी देऊन बदली प्रक्रिया राबविण्याबाबत उपरोक्त विषय संदर्भ क्रमांक 3 अन्वये संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयानुसार आवश्यक कारवाई करावी. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2मध्ये जिल्हा अंतर्गत बदलीसाठीचे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे संभाव्य भरण्यात येणारे नवीन पद विचारात घ्यावी व शाळा स्तरावर समान शिक्षक राहतील याची दक्षता घ्यावी अशी तरतूद आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार पूर्वीपासून कार्यरत असलेल्या जिल्हा अंतर्गत बदलीसाठी इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार रिक्त जागा असल्यास समुपदेशनाद्वारे पदस्थापना देण्याची संधी देण्यास्तव बदली इच्छुक असलेल्या शिक्षकांना आपल्याकडे दिनांक 31/5/2024पर्यंत विकल्पासह अर्ज सादर करण्याबाबत आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे. बदलीसाठी इच्छुक शिक्षकांच्या विकल्पासह अर्ज प्राप्त माहिती सेवा पुस्तकाची तपासणी करून अचूक माहिती पदनामनुसार व अवघड क्षेत्र याची स्वतंत्र प्रपत्रामध्ये पत्रासोबत विविध नमुन्यात फॉन्टमध्ये संकलित करून हार्ड कॉपी, सॉफ्ट कॉपी कार्यालयाला 5 जून 2024पर्यंत सादर करावी. तर सदर प्रक्रिया विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी. तर बघा, अशा प्रकारचं परिपत्रक आहे. आता ही जी बदली प्रक्रिया ही ऑनलाईन नसून ऑफलाईन पद्धतीने होणार आहे आणि ही बदली प्रक्रिया ही समुपदेशनाद्वारे होणार आहे. म्हणजे ऑनलाईन बदलीसाठी ज्या 30 शाळा वगैरे तसं काही प्रकार राहणार नाही, खो पद्धती याच्यामध्ये राहणार नाही. आपल्याला रिक्त जागा असेल तर त्या रिक्त जागेनुसार आपली बदली प्रक्रिया विनंतीनुसार होणार आहे. तर आता बदलीचा नमुनासुद्धा आलेला आहे. याच्यामध्ये नमुन्यामध्ये पंचायत समितीचं नाव, कर्मचाऱ्याचं नाव, पदनाम, सध्याच्या कार्यशाळेचं नाव, सध्या कार्यक्षेत्र, म्हणजे जे ऑनलाईन बदली प्रक्रियेमध्ये जो क्रायटेरिया जो होता किंवा अवघड क्षेत्र, नंतर सोपे क्षेत्र, नंतर तुम्हाला जिल्हा स्तरावर 10 वर्ष झाली, शाळा स्तरावर 5 वर्ष झाली, तर ती सगळी माहिती आपल्याला या बदलीमध्ये सुद्धा लागू आहे. म्हणजे तुम्हाला एका जिल्ह्यात 10 वर्ष पूर्ण होणं आवश्यक आहे आणि एका शाळेवर 5 वर्ष पूर्ण होणं आवश्यक आहे. हे जर तुम्ही होत असले तर तुम्हाला विनंती बदलीसाठी अर्ज टाकता येईल आणि तुमची बदली रिक्त पदानुसार होईल. आणि ही बदली प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं होणार नाही आहे, ही बदली समुपदेशनानं होणार आहे. आणि या बदलीमध्ये आपल्याला जर बदली नको असेल तर तुम्ही समुपदेशनामध्ये तर तुम्हाला शाळा जे पाहिजे ते न मिळेल, तुम्ही तुमचा अर्ज मागेसुद्धा घेऊ शकता. बघा, अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे, हे आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.